BachchuKadu, RajuShetty, अजीत नवले, महादेव जानकर इत्यादींचं शेतकरी कर्जमाफीचं आंदोलन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी कर्जमुक्तीचं चॉकलेट देऊन गुंडाळलंय. बच्चू कडू आणि मंडळींनी हे लबाडाचं अवतान खरं मानून आंदोलन स्थगित केलं. या मांडवलीत अतिवृष्टी आणि पूरस्थितीने उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांच्या पदरात काय पडलं? तर काहीच नाही. सरकारनं नुकसान भरपाईच्या नावानं देऊ केलेली मदत तुटपुंजी आहे. हे आता प्रत्यक्ष खात्यात पडत असलेल्या पैशावरून कळतंय. खरीप हंगाम बुडाला, रब्बीही हाती लागत नाही. अशा स्थितीत जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुकात सत्ताधारी पक्षांवर शेतकऱ्यांचा रोष प्रकट होऊ शकतो. विरोधी पक्ष त्याचे भांडवल करू शकतात. खास करून भाजपने विधानसभा निवडणूक अजेंड्यात दिलेल्या शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा विरोधक उचलून धरू शकतात. येणाऱ्या हिवाळी अधिवेशनातही शेतकरी कर्जमाफी हा कळीचा मुद्दा ठरू शकतो. या शक्यतांना काउंटर करण्यासाठी मुख्यमंत्र्यांना काहीतरी करणं भाग होतं. याशिवाय मराठा आंदोलक ManojJarange पाटील यांनी कर्जमाफी, अतिवृष्टीची नुकसान भरपाई आणि शेतकऱ्यांच्या इतर प्रश्नावर आंदोलन छेडण्याचा इशारा दिला होता. पण त्यापूर्वीच हा विषय जरांगेंकडे न जाऊ देता तो बच्चू कडू आणि इतरांच्या हातात दिला गेला. त्यानंतर मुंबईत बंद दाराआड चर्चा होऊन आता सहा महिन्यांसाठी बंद करण्यात आलाय. फडणवीसांना विरोधकांच्या हातातून हा मुद्दा पळवणं गरजेचं होतं, तो त्यांनी पळवलाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकापुरतं शेतकऱ्यांना आशेचं गाजर दाखवणं गरजेचं होतं, तेही दाखवलं गेलंय. आता एकच प्रश्न, तो म्हणजे शेतकऱ्यांना कर्जमाफी होईल का? पुढच्या पाच मिनिटात ह्याच प्रश्नावर ही चर्चा करूया. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. सुरुवातीलाच आम्ही काही प्रश्न उपस्थित करतोय. एकतर या आंदोलनाचं स्थान नागपूर का निवडलं गेलं? नागपूरला हिवाळी अधिवेशन नसताना आणि सरकार मुंबईत मुक्कामी असताना बच्चू कडूंनी हे आंदोलन नागपुरात कशासाठी केलं? दुसरं म्हणजे या आंदोलनात RajuShetty, महादेव जानकर, अजित नवले यांचा सहभाग. या सगळ्यांचा इतिहास, वर्तमान याविषयी बऱ्याच शंका कुशंका लोकांच्या मनात आहेत. आंदोलनं करायची, त्यात शेतकऱ्यांना वापरायचं, सरकारला वेठीस धरायचं आणि ऐनवेळी विषय मिटवायचा असा त्यांच्यावर आरोप होतोय. बच्चू कडूंचाही पॅटर्न हाच आहे. हे आजवर अनेकदा घडलंय. बच्चू कडू जेव्हा उद्धव ठाकरेंचं सरकार पाडण्यासाठी सुरत गुवाहाटीला गेले त्याचवेळी त्यांच्यावरचा सगळ्यांचा विश्वास उठला होता. आता त्यांना राजकारणात जिवंत राहण्यासाठी असे एक दोन प्रश्न आंदोलनासाठी हवेत असं त्यांच्याबद्दल बोललं जात आहे. त्यामुळे मुंबईत रात्री मीटिंगमध्ये जे झालं त्यात नवल वाटावं असं काही नाही असं आता वाटू लागलंय. मुख्यमंत्री आणि बच्चू कडू मंडळींच्या बैठकीचं फलित काय? तर फडणवीसांनी शेतकरी कर्जमुक्तीसाठी, आम्ही कर्जमुक्ती म्हणतोय, कर्जमाफी नव्हे, एक उच्चस्तरीय समिती नेमली आहे. ही समिती म्हणे तीस एप्रिलपर्यंत शेतकरी कल्याणाच्या उपाययोजना सुचवणार आहे. म्हणजे तोपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि हिवाळीच नाही तर मार्चमधलं अर्थसंकल्पीय अधिवेशन देखील होऊन जाणार. जूनमध्ये सरकार अहवाल स्वीकारणार आणि सरकारला वाटलं तर या समितीला मुदतवाढ देऊन तो लांबवण्याचा पर्याय सरकारकडे तर आहेच.
पण समजा वेळेत अहवाल स्वीकारला तरी अंमलबजावणी कशी करणार? कारण तेव्हा जूनमध्ये दोन हजार सव्वीस सत्तावीस या आर्थिक वर्षाचे बजेट ठरून गेलेले असणार. मग काय तर नुसती आश्वासनं ऐकायची आणि दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस पर्यंतच्या आर्थिक बजेटची वाट बघत बसायची. दोन हजार एकोणतीस पुन्हा निवडणुका आहेतच, तेव्हा हे सगळं आश्वासन पूर्णत्वास जाणार, पण तेही कर्जमाफीचं नाही तर कर्जमुक्तीचं, म्हणजे आहे त्या कर्जाला माफी नाही तर कर्जातून मुक्त होण्याच्या उपाययोजना. शाश्वत शेती, पीक विमा, जलयुक्त शिवार, मागेल त्याला शेततळे, शेतीपूरक उद्योग, जोडधंदे आणि दुग्ध व्यवसाय, शेळी मेंढी पालन, कुक्कुटपालन यासाठी अनुदान स्वरूप कर्ज योजना. जूनमध्ये तसेही केंद्राचे हमीभाव येतातच, त्याचीच टिमकी वाजवत बसायची, वरतून त्याच्या जाहिराती करायच्या, आम्हीच कसे शेतकऱ्यांचे तारणहार हे ठणकावून सांगायचं. सत्ताधारी सरकारला, खास करून भाजपला, त्यातही प्रामुख्याने DevaBhauंना हे सगळं आरामात करता यावं याचसाठी तर BachchuKadu आणि जानकर, शेट्टी, नवले या मंडळींनी हे आंदोलन केलं आणि मागं घेतलं नाही ना, अशी शंका आता उपस्थित होती. अजून एक महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे ManojJarange पाटलांचा. त्यांनी दसरा मेळाव्यातच आता आपण शेतकऱ्यांचा प्रश्न हाती घेणार आणि एकदा प्रश्न हाती घेतला की आम्ही तो कडेलाच नेणार असं ठणकावून सांगितलं होतं. त्यासाठी त्यांनी काही शेतकरी नेत्यांची आंतरवलीत बैठक बोलावली होती. सगळ्यांना तशी निमंत्रणं दिली होती. पण बच्चू कडूंनी त्यांच्या बैठकीआधीच नागपुरात आंदोलन करत ते सरकार दरबारात वाटाघाटीसाठी नेलं. ManojJarange यांच्या आंदोलनात ज्या पद्धतीने सरकार आंदोलनस्थळी येतं आणि आंदोलनकर्त्यांसोबत चर्चा करतं, मीडियासमोरच वाटाघाटी करतं, तसं बच्चू कडूंच्या आंदोलनात झालेलं दिसलं नाही. मुख्यमंत्र्यांनी त्यांना मुंबईत बोलावलं आणि तिथंच फडणवीसांनी आम्ही काय निर्णय घेतला ते सांगितलं. म्हणजे आता ManojJarange यांना या प्रश्नावर आंदोलन करता येणार नाही अशी परिस्थिती BachchuKadu, RajuShetty, अजीत नवले यांनी करून ठेवली आहे. त्यामुळे आम्हाला तरी यात शेतकऱ्यांची फसवणूक झाली आहे असं वाटतंय. शेतकऱ्यांना फसवलं तर नक्कीच, पण कोणी आणि कुणाला? BachchuKadu आणि मंडळींनी फडणवीसांना की फडणवीसांनी BachchuKadu आणि मंडळींना, की या सर्वांनी मिळून शेतकऱ्यांना? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवे असाल तर karyarambhला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.